नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे भयान रात्रीचे चमत्कार. Akkalkot स्वामी समर्थ महाराज यांचा महिमा अपरंपार आहे. त्यांच्या कृपेने भक्तांवरील सर्व संकट दूर होतात. पण काही वेळा अघोरी तंत्रविद्या करणारी लोक त्यांच्यासमोर टिकू शकत नाही. ही कथा आहे अशाच एका अघोरी तांत्रिकाच्या आणि स्वामी समर्थांच्या कृपेने त्याला मिळालेल्या धड्याची. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ही गोष्ट आहे 1850 सालची, जेव्हा स्वामी समर्थ महाराज Akkalkot येथे वास्तव्य करत होते. त्यांच्या नामस्मरणाने असंख्य भक्तांचे जीवन बदलले होते. पण काही लोक असेही होते जे तंत्रमंत्राच्या शक्तींमध्ये अडकले होते. एका दूरच्या गावात तांत्रिक नागोबा नावाचा माणूस राहत होता. त्याने अनेक वर्ष तांत्रिक साधना केली होती आणि लोकांमध्ये त्याची भीतीही होती. त्याचा विश्वास होता की तो स्वतःच सर्वश्रेष्ठ आहे. त्याने अनेक वाईट तंत्र करून लोकांना त्रासही दिले. त्याच्या अहंकाराने तो एवढा अंध झाला होता की त्याने ठरवलं की तो स्वतः Akkalkot ला जाऊन स्वामी समर्थांची शक्ती तपासेल. त्याने ठरवलं की जर स्वामी खरेच महान असतील तर ते त्याला थांबवतील. एके दिवशी रात्रीच्या वेळी नागोबा तांत्रिक Akkalkot ला पोहोचला. तो एक गुप्त मंत्र जपत होता, ज्यामुळे त्याला दिसत नव्हतं. स्वामी समर्थ आपल्या भक्तांसोबत बसले होते. नागोबा तिथे गेला आणि त्याच्या मंत्रांनी संपूर्ण वातावरण तापलं. गर्भगिरीच्या झाडाच्या पानांवर वाऱ्याची एक विचित्र कुजबूज सुरू झाली. मंदिरातील दिवे तेजस्वी प्रकाशाने चमकू लागले आणि स्वामी समर्थ मात्र शांत हसत होते. नागोबाने जोरात हसत विचारलं, स्वामी, तुमच्याकडे अशी कोणती शक्ती आहे जी मला हरवू शकेल? स्वामींनी हळूच डोळे उघडले आणि त्याला एक टक पाहिलं. त्यांच्या नजरेत इतकी प्रचंड ऊर्जा होती की तांत्रिकाची मान स्वतःच खाली झुकली. स्वामींनी एकच वाक्य उच्चारलं,
तू स्वतःला शक्तिशाली समजतोस, पण परमशक्तीला ओळखत नाहीस. श्रीहरीचं नाव घे आणि तुझी तामसिकता दूर कर. चल निघ. तेवढ्यात एक मोठं वादळ उठलं.
नागोबाच्या भोवती वेगाने वारा फिरू लागला. त्याने ज्या शक्तीची साधना केली होती त्याच्या उलट त्याच्यावर तुटून पडल्या. त्याने जोरात किंचाळून मदतीची याचना केली. स्वामी समर्थांनी त्यांच्या मृदुवाणीत फक्त एवढंच सांगितलं, ज्याने भक्तांवर अन्याय केला तो स्वतः त्याचं फळ भोगेल.
क्षणात नागोबाच्या शरीरातून काळसर धूर बाहेर पडू लागला. त्याच्या आत दडलेल्या नकारात्मक शक्तीने त्याला सोडून दिलं आणि तो जमिनीवर कोसळला. दुसऱ्या दिवशी नागोबा पूर्णपणे बदललेला माणूस झाला. तो स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला आणि तांत्रिक साधना सोडून स्वामींच्या भक्त बनला. ही कथा आपल्याला शिकवते की कोणतीही वाईट शक्ती भक्तीच्या आणि श्रद्धेच्या पुढे टिकू शकत नाही. सत्य आणि ईश्वरावर विश्वास ठेवल्यास कोणतंही संकट तुमचं नुकसान करू शकत नाही. जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.